नमस्कार. महाकवी कालिदासांचा एक संस्कृत श्लोक आपणासमोर मी प्रस्तुत करत आहे. मणिना वलयम वलयेन मणि, मणिना वलयम वलयेन मणि, मणिनाच वलयेन विभाती कराः, कविनाच विभुर विभुनाच कवी, कविनाच विभुर्विभुनाच कवी, कविनाच विभुनाच विभाती सभाः. याचा अर्थ असा की रत्नमण्याला जेव्हा सुवर्ण काकणामध्ये किंवा बांगडीमध्ये स्थान मिळतं तेव्हा रत्नमण्याची शोभा वाढतेच, परंतु त्याचसोबत सुवर्ण कंकण किंवा ती सुवर्ण बांगडी देखील सुशोभित होते. आणि असं सुशोभित रत्नमणी आणि अशी सुशोभित बांगडी किंवा कंकण जे आहे ते ज्या मनगटामध्ये धारण केलं जातं ते मनगट देखील आपोआपच सुशोभित होतं. ठीक तसंच जसं एका कवीला राजाश्रय प्राप्त होतो किंवा राजसभेमध्ये त्याला स्थान मिळतं मानाचं, तेव्हा त्या कवीची प्रतिभा अधिक वाढते, अधिक गरिमामय होते आणि त्याचसोबत त्या राजाची प्रतिष्ठा देखील वाढते. आणि असं प्रतिभामय कवी आणि प्रतिष्ठामय राजा या दोघांच्या उपस्थितीने ती राजसभा आपोआपच सुशोभित होते, ती राजसभा आपोआपच सुशोभित होते.